राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे. सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने. राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे. सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने.
नमस्कार ताई. खूप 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 सुंदर झाली प्रोसेस. जेव्हा सुरुवातीला आपण एनर्जी घेतली ना, ती एनर्जी एकदम आगीचा असा, आपण जसं वणवा कसा असतो ना, तसं एकदम खूप पिवळा दम्मक असा प्रकाश होता. आणि मग जेव्हा तुम्ही ते स्पाईनवर आलात त्याच्यात, तेव्हा तर काय झालं मला कळतच नव्हतं. असं वाटत होतं माझं शरीर जोराजोरात हलतंय, खूप जोराजोरात श्वासोच्छवास सुरू होता आणि सगळे आतले सगळे अवयव हलतायत असं वाटत होतं. पण जसजसं आपण पुढे पुढे वरती गेलो ना, त्याच्यानंतर विशुद्धीवर पण मला खूप उष्णता जाणवली, खूप ऊर्जा जाणवली. पण जेव्हा आपण आज्ञाचक्रावर पोहोचलो तेव्हा एकदम सौम्य झाली आणि त्याची एकदम असं असं म्हणतात शीतलता जाणवायला लागली. मग त्याच्यानंतर मला मग जसं संपूर्ण शरीर थंड पडतंय असं वाटत होतं. आणि जेव्हा आपण ईशान चक्रावर गेलो ना, तेव्हा अशी पूर्ण एकदम निरभ्र शांतता असते, एकदम थंडावा, पूर्ण थंडावा. म्हणजे काहीतरी प्रचंड आपल्यामध्ये होऊन गेले हे खूप चांगल्या पद्धतीने जाणवत गेलं आणि खूप खूप वेगळीच अनुभूती होती. काय होतं ताई आज नक्की? खूप छान ताई, खूप छान.
आत्मवंदन ताई, खूप सुरेख ऊर्जा होती आज. आणि मला सहस्रारावर खूपच स्पंदन जाणवत होती. आणि द्रोणागिरी उचलताना तो मला सहस्रार म्हणजे सहस्रार चक्रावर जास्त जाणवलं. म्हणजे ते संजीवनी बुटी वगैरे मला दिसली ते, आणि मला त्यांनी दिली जशी काही संजीवनी बुटी. आणि खूप स्पंदन होते सहस्रार चक्र भयानक. आणि ना मला ते राम आपण उत्तरेकडे जातो ना, त्याचं काय नाव, रामाचं नाही का शिवलिंग, त्यांनी मला शिवाची पिंड पण दिसली. आणि नंतर म्हणजे ते तिथं हनुमानाचं एकदम उंचच्या उंच एक पुतळा आहे बघा, तो मला दिसला. खूप सुंदर झालं, खूप छान झालं ध्यान झालं. धन्यवाद, धन्यवाद.
आत्मवंदन ते.
आत्मवंदन ताई, आजची प्रोसेस चांगली जाणवली. पायापासूनच सुरुवातीलाच पायातनं ऊर्जा येत होती ती जाणवली, मुलाधारावर जाणवली, थोडीशी सेक्रल चक्रावर आणि मणिपूरवर जरा कमी जाणवली, पण नंतर परत वर गेलो की व्यवस्थित चांगली जाणवत होती. आणि जेव्हा तुम्ही म्हटलात की त्या गंध पर्वतावर वेगवेगळ्या ह्याच्यात दिसतील मारुती राया, तर तसं खरंच वेगवेगळ्या ह्याच्यात दिसत होते. आणि विशुद्धीवर मात्र निळा निळा पूर्ण आपलं घसा सगळा निळा झालाय आणि त्याच्यात मारुती राया पर्वत घेऊन फिरतायत असं वाटत होतं. मला खूप वेळा असं वाटत होतं की मीच इमॅजिन करतेय असं, म्हणून मी खूप वेळा दुर्लक्ष केलं. पण नंतर तुम्ही म्हटलात की नाही, आज कोणाकोणाला दिसणार आहे, सो म्हणून मी मग हे केलं. आणि आधी व्हायब्रेशन म्हणजे तो हे ठेवायचं असं ठरवलं होतं, तर त्याच्यामुळे वरती मला ईशान चक्रापासून असं काहीतरी भारावल्यासारखं जाणवत होतं पूर्ण वेळ, की काहीतरी आपल्या बाजूनी सगळं भारावलेली काहीतरी शक्ती आहे हे जाणवत होतं. आणि जेव्हा तुम्ही म्हटलात की ह्याच्यावर फणा दिसेल, तर त्यावेळेला मात्र मला नागाचं म्हणजे ज्या पोझिशन मध्ये विष्णू असतात त्या पोझिशन मध्ये राम दिसले. आणि ते अगदी असे म्हणजे आपण एरवी कसे ते झोपलेले आणि असे बघतो, तर ते तसे नाही, तर ते जसे आपल्याकडे कल्ले आहेत आणि हसता आहेत, हसत आहेत असं, म्हणजे कलून पूर्ण ते त्या ह्याच्यावरनं एखादा माणूस बेडवरनं असा तिरका झाल्यावर कसा होईल तसं ते श्रीराम त्या नागावर दिसले मला. मग तेव्हा मी जरा म्हटलं की नाही, ताई म्हणतायत आता बघ दिसणार आहेत म्हणून मी हे केलं, नाहीतर मी खरं आजकाल मी असं ठरवलंय की आपण हे काहीतरी इमॅजिन करतो, इल्युजन्स मध्ये राहतो, म्हणून मी ह्या गोष्टीत नाही हे करायचं पडायचं, आपण व्हायब्रेशन्स वरच लक्ष द्यायचं असं हे करते. पण व्हायब्रेशन्स पण चांगली जाणवत होती. खूप मजा आली. Thank you, धन्यवाद ताई.
ममता.
नमस्कार ताई, खूप सुंदर ध्यान होतं. पूर्ण वेळ म्हणजे पूर्ण वेळ ही झोपली नाही, पण मग एवढी मस्ती झाली होती, पण तरी सुद्धा ते इतके परफेक्टली व्हायब्रेशन्स मला जाणवत होते. डोळे बंद ठेवले होते मी आणि <clears throat> पाठीवरती जेव्हा आपण आलो, असं व्हायब्रेट होतंय बॉडी असं फील झालं मला. छातीत, पाठीत, मानेत पूर्ण हे व्हायब्रेट होतं. नंतर जेव्हा आपण उतरत गेलो, हृदयावरती आपण बसलो, तेव्हा पण जड जड फील झालं ते की आहे असं. आणि जसं तुम्ही ते एक हे म्हणालात की आपण आपल्यामध्ये असलेले गुण आपल्याला म्हणजे जसं मारुती रायांना सांगितलं, लपवले होते त्यांचे गुण, ते आपल्यामधले असलेले काही गुण आपल्याला माहिती नसतात, ते आपण जे आपल्याला कळतात ते नंतर नंतर आपल्याला जशी गरज असेल तशी. तर ते मला बरेच वेळा म्हणजे ते जाणवलं, म्हणजे हा अरे खरंच या काय काय गोष्टी आपण अनबिलिव्हेबल करू शकलो. हे मला त्याच्यामध्ये जाणवलं. म्हणजे ते तुमचं म्हणणं पटलं असं. आता मला एक्सप्लेन नाही करता येते, पण समजलं ना तुम्हाला मला काय बोलायचंय? तर <laughs> आणि ते ते प्रत्येक गोष्ट जे तुम्ही बोलत होता ती जाणवत होती, प्रत्येक चक्रावरती जाणवत होती त्याचे व्हायब्रेशन्स. तुम्ही ओंकार चालू केल्यावर धैर्याने इथे ओंकार, लिटरली ओंकार चालू केला आणि ती आडवी झाली. पण ती आता एकदम शांत अशी पडून राहिली. I don't know काय झालं. परत सगळं झाल्यावर पूर्ण बॉडी एकदम थंडगार झाली. म्हणजे इतर बाजूला लावलाय तरी सुद्धा माझी बॉडी पूर्ण थंड झाली. खूप छान होतं ध्यान. धन्यवाद.
सुनील दादा.
सुनील दादांना बोलायचं आहे ते.
हा, सुनील दादा.
अनम्यूट करतील.
पण मला रोज एक नवी अनुभूती मिळाल्यासारखा आनंद होतो. फार फार धन्यवाद ताई.
स्वागत दादा.
आत्मवंदन.
आत्मवंदन.
मीनाताई बोलते. खूप छान अनुभूती आली. प्रत्येक चक्रावर भगवी ऊर्जा वरवर चढत होती. तुम्ही जी नावं घेत होता, फाल्गुन सखाय, दशग्रंथ मुलाय, ते ते रूप, ती ती गोष्ट डोळ्यापुढे येत होती. आणि मुख्य म्हणजे ते 9 अंगुली वर चढून जे गेलो आपण ईशान चक्रावर, बापरे, तिथं आपोआप तोंडातलं की जसं आपण समुद्र वसने देवी म्हणतो तसं हरम हरी हरिश्चंद्र हनुमंत हलायुधम पंचकवै स्मरे नित्यम वासे नित्य, तिथं तुम्ही वास करता, पादस्पर्श क्षमस्व मे, आम्हाला इथपर्यंत आणलंय आमच्या मॅडमनी, आम्हाला तुमची सगळी रूपं दाखवा. आणि त्यातच गुंतून गेले. अनाहत चक्रावर परत यायचं नव्हतं. इतकं सुंदर अनुभव आला. धन्यवाद.
नमस्कार ताई. ध्यान खूप छान झालं. ऐकू येतंय ना? आणि प्रत्येक प्रत्येक नावाला प्रत्येक एक एक वेगवेगळ्या अवयवांना झटके बसत होते. म्हणजे पूर्ण मुलाधारावर होतं तेव्हा पूर्ण शरीरच हललं आणि नंतर प्रत्येक अवयवाला असे झटके बसले. खूप छान आहे.
खूप छान, खूप खूप धन्यवाद सगळ्यांना. अनुभव तुम्ही घ्या, मी सांगणं उचित ठरणार नाही आणि रोज तुम्हाला वेगळे अनुभव येतील आजपासूनच. आणि सगळ्यांना विनंती करते की भीमरूपी म्हणा किंवा तुम्हाला हनुमान चालीसा म्हणता येत असेल तर तो म्हणा, एकदा तरी म्हणा, एकदा तरी, किंवा एक दोहा तरी म्हणा. तुम्हाला जाणवेल की खूप काही वेगळं आहे मारुतीरायांची भक्ती. मी दर्शनाला जाते मारुतीरायांच्या सुकळीला, त्याच्यामुळे इथे रजा मागते. घेते मास्टर्स. धन्यवाद. जय श्रीराम.
जय श्री.